हॅलो पीपल, माझा आज खूप स्पेशल दिवस आहे. मी जेजुरी किल्ला मार्तंड देवस्थान चढायला मी सकाळी निघालो आहे. त्याची ही वेळ सकाळी साडेपाच वाजले आहेत सुमारे आणि मी वरती पोचतोय. आता मी तुम्हाला दिसलो असेल कोण आहे मी. <laughs> सो मी वरती पोचता पोचता व्हिडिओ काढणार आहे. हा मंदिरापर्यंत जाण्याचा मार्ग आहे, तुम्ही पाहू शकता. सकाळ सकाळ ह्या क्षणीसुद्धा आपण स्पीकरवर ऐकू शकतो, वरती भजन कीर्तन चालत आहे. हा शनिवारचा दिवस आहे. हळूहळू पायथ्याशी येत आहे आणि मी लवकरच वरती पोचेन. सुमारे दहा ते पंधरा मिनटं मला लागतील माझ्या वयाच्या माणसाला, मुलाला, जे काय असेल. मंदिरात आलोय, याचं मी नक्की पूर्णपणे चांगल्या पद्धतीने व्हिडिओ काढायचा प्रयत्न करेन. This is my first time by the way, I will do my best. So तुम्ही हे गणेश मंदिर पाहू शकता. खूप सुंदर अशी गणपतीची मूर्ती आहे. सध्या तरी बंद आहे, आपण बाहेरून दर्शन घेऊ शकतो. आणि मुख्य द्वार आहे जेजुरी देवस्थान.
पलीकडेच.
मला रात्रीचं क्लिअर फोकस करता येत नाही, पण इथनं पायऱ्या चालू होतात. या ठिकाणी एक मान्यता असते की हे जे पाच पावलं मी तुम्हाला दाखवले, इथं लग्न झाल्या झाल्या तुम्हाला तुमच्या अर्धांगिणीसोबत किंवा तुमच्या बायकोसोबत इथं पाच पाऊल घ्यावे लागतात. तुम्ही आता बघू शकता मी मेन मंदिरात आलो आहोत. महाद्वाराने मी इथनं प्रवेश केला आहे.
सकाळी सहा पावणे सहा वाजले आहेत, तरी इथं भरपूर भक्त भाविकांची थोडीशी गर्दी साठली आहे. हा आपला मेन मंदिराचा मुख्य द्वार आहे. आपण इथनं दर्शनाला आतमध्ये जाणार आहोत. एकदम छानपैकी झालेला आहे. मी मंदिराच्या बाहेर आलो आहोत आणि इथं तुम्ही बघू शकता हे एक्झिट पॉइंट आहे. आणि मी आता मंदिराच्या अवतीभोवती फिरतोय, तुम्हाला दाखवतो. मला काही कारणामुळे हा फोन आतमध्ये घेऊन जाता नाही आला, कारण कॅमेराची सक्त मनाई असल्यामुळे मी नियमांचं उल्लंघन करू नाही शकत मंदिरात तरी ॲटलिस्ट.
शिवशंभूच अवतार, देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार, देवा तूच मल्हार. उधली तो देवा भंडार, करुणी तुझा जागर, वाजवी तो देवा संबळ, मांडुनी तुझा गोंधळ. शिवशंभूच अवतार, देवा तूच मल्हार, भैरवनाथाच अवतार, देवा तूच मल्हार.
सहा वाजताची जेजुरी तुम्ही पाहू शकता किती सुंदर आहे. हा जो अनुभव आहे हे तुम्हाला सकाळ सकाळीच भेटेल. हे रात्र नाही आहे, हे सकाळ आहे. आता सकाळी सुमारे सव्वा सहा वाजले आहेत आणि हे तुम्ही मंदिर गडावरून तुम्ही पूर्ण जेजुरी शहराचा जे पूर्वी गाव होतं याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. मी मंदिराच्या पश्चिम दरवाजाच्या इथं आलो आहे आणि ते तुम्ही बघू शकता ती लाईट जी दिसते ती वाटचाल ती खंडोबाच्या प्राचीन देवळाकडे आपल्याला घेऊन जाते. हे जे देऊळ आहे जिथं मी आता सध्या तरी उपस्थित आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे नवीन देऊळ असल्यामुळे इथं खूप गर्दी साचते, पण ते आहे प्राचीन देऊळ. ते खूप मोठं ट्रेक तुम्हाला पार करावं लागेल जेणेकरून तुम्ही तिथं पोचा. So give me some two to three man, I will just climb that hill and maybe पुढच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला तो मंदिरसुद्धा दाखवू शकेल. तो प्राचीन मंदिर आहे, तिथंच जुनी जेजुरी असे लोकंसुद्धा म्हणतात. तुम्ही पाहू शकता सूर्योदयाची वेळ होत आहे थोड्याच वेळात.
आणि खूप छान असा प्रकाश आता मंदिरात आपल्याला दिसून येत आहे. खूप सुंदर असं वातावरण दिसतंय. मी आता पूर्व दरवाजाच्या इथे जाऊन बसतो, जेणेकरून मला सूर्योदयाचा पूर्णपणे चांगला अनुभव घेता येईल. सुंदर अशी जागा आहे. सकाळी कोणीच नसतं ह्या जागेवर, असतात माणसं, पण खूप सुंदर असं मन जिंकणारं एक वातावरण निर्माण होतं. आपण खूप छान मजा करू शकतो ह्या काळी जर तुम्ही मंदिरात आलात. तो जो तलाव आहे तुम्ही तो पाहू शकता, त्याला मल्हार सागर असं तलाव मानलं जातं. त्याच्या अवतीभोवती बरेचसे असे गाव आहेत, तिथं आपल्याला कदाचित जाता येणार नाही आज, कारण आमची दुपारी दोनची गाडी आहे. त्याच्या ह्या साईडला तुम्ही पाहू शकता तर इथं रेल्वे स्टेशन आहे. इथं आम्ही ट्रेन पकडणार आणि थेट मुंबईत. आजचा दिवस खूप माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण आज माझा वाढदिवस आहे आणि मी तुम्हाला ह्या दिवशी जेवढं जमेल तेवढं माझ्याकडून मी तुम्हाला मंदिराचा अनुभव दाखवायचा प्रयत्न केला. खूप छान आहे जागा, छान आहे, माझा एक्सपिरियन्ससुद्धा छान होता. आणि लवकरात लवकर आता मी मंदिराच्या गडाच्या खाली जाणार. हा अनुभव खूपच छान आहे. तुम्हीसुद्धा नक्की ह्याच वेळेला यावं मला असं वाटतं, कारण तुम्हाला दर्शनही चांगलं भेटेल आणि तुम्हाला वातावरणाचा अनुभव, मंदिराचा एक्सपिरियन्स खूप छान वाटेल. चला आपण भेटूया पुढच्या आपल्या नेक्स्ट ब्लॉगला. जो काही असो, जो आपण वाटचाली ठरवूया की काय बनवायचं, कसं बनवायचं, नक्की मला सांगा. Bye bye.